आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. वगळणीचे मासे पकडण्यासाठी अंजरुण बंधाऱ्यावर प्रचंड गर्दी. खालापुरात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसानं सर्वांना झोडपून काढल्यानं नदी नाले ओसंडून वाहू लागल्यानं नदीच्या पात्रातील धरणावर तसेच शेतात वळगणीचे मासेमारीचा आनंद लुटण्याचा ग्रामीण भागातील तरुणांबरोबर शहरी भागातील तरुण वर्ग घेत असताना खालापूर तालुक्यात सावरोली, अंजरुण, पाताळगंगा नदीच्या बाजूने असणारे नाले यांसह गावच्या नदी पात्रातील बंधाऱ्यावर मासेमारी करताना सर्वच मग्न असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर वळगणीचे मासे पकडताना आनंद घेण्यासाठी बघ्यांची गर्दीही ठिकठिकाणी दिसत आहे. कधी एकदा पावसाळा सुरू होतो आणि वळगणीचे मासे खातो अशी इच्छा सर्वच खवय्यांची असते. मात्र अवकाळी पावसानं मे महिन्यातच दमदार हजेरी लावल्यानं नदी नाले ओसंडून वाहू लागले असता नदीच्या पात्रातील धरणांवर तसेच शेतात वळगणीचा मासेमारीचा आनंद लुटण्यासाठी अनेक जण भर पावसात मजा लुटताना दिसत आहेत. तर कर्जत खालापूर खोपोली मार्गावर असलेल्या नाळे ओढे नदीच्या शेजारी शेतामध्ये मासेमारी करताना आजूबाजूच्या गावातील तरुण महिला वर्गाबरोबर तालुक्यात फिरायला आलेल्या पर्यटकांनी धरणावर मासेमारी करत पहिल्या पावसामध्ये मासेमारी करत आनंद लुटला असल्याचं चित्र सर्वत्र पाहावयास मिळत आहे.